नमस्कार, माझं नाव आदित्य दिलीप जाधव. मी काही वसंतराव नाईक माध्यमिक व प्राथमिक आश्रमशाळा येथे शिकतो. मला अभिमान आहे की मी या शाळेत शिकतो. या शाळेत खूप गरीब घरातले मुलं शिकतात, कारण अमीर घरातले असतात ती ॲडमिशनला पैसे देऊन हे देऊन शिकवतात बाहेर. मला अभिमान वाटतो की मी ह्या शाळेत शिकतोय आणि ह्या शाळेत मला डॉक्युमेंटचे काय असेल ते मुख्याध्यापक सर, क्रीडा शिक्षक सर, या सगळ्यांनी म्हणजे एवढी मदत केली आहे की ती कागद होईत नाही ती कागदसुद्धा मला तयार करून दिली सरांनी. रात्रंदिवस बघितला नाही सरांनी. त्यानंतर त्या सरांच्या कष्टामुळे, मी माझ्या वडिलांच्या कष्टामुळे आणि माझे चुलते चुलते मी ज्यावेळी इथं होतो त्यावेळी कोरोना सीझन चालू होता. त्यावेळी प्रॅक्टिसला जागा नाही, काय नाही, तरी पण तिकडं डोंगरात मी माझ्या चुलत्यानं माझं प्रॅक्टिस घेतलं. त्यावेळी मला चुलते सांगायचे, कायम सांगायचे, शॉर्टकट कधी मारायचं नाही, हाय हे आपलं मेहनतीनेच करायचं. त्यानंतर मी मेहनत तशीच करायला लागलो, सगळ्यांचं ऐकायला लागलो. मी मग इथनं कोल्हापूरला गेलतो. कोल्हापूरमध्ये 3 वर्ष होतो. 6 महिने शाळा करायचो, 6 महिने प्रॅक्टिस करायचो. असंच माझं शेड्यूल चालायला लागलं. त्यानंतर मग मी जसं कॉम्पिटिशन आलं तसं मी कोल्हापूरला परत गेलो. कोल्हापूरला गेलो, मग पप्पा तिकडे ऊस तोडायचे, मग डाईटला पैसे कमी पडायचे. मग तरी पण त्यातनं पप्पा ऊस तोडून हे करून मला डाईटला पैसे द्यायचे. मग डाईट ते व्हायला लागला. मग तिथं माझे कोच होते तिघंजण, अविनाश रेपे, अविनाश वाघवेकर, नंतर सागर पाटील. मग तिथं मी 2 वर्ष प्रॅक्टिस केलं, असं 6 महिने इकडं, 6 महिने तिकडं. तर मग प्रॅक्टिस करत करत माझं नॅशनलला मेडल लागलं, झारखंड रांची येथे सिल्वर मेडल लागले त्यावेळी. त्यानंतर ना मग मी खेळलो नंदरीनगर गोंडा, तिथं पण माझं सिल्वर मेडल लागले. त्यानंतर ना मी परत मग बॉईजची भरती दिली आर्मी सेंटरला. तिथं सेंटरला भरती दिली. त्यांनी फक्त म्हणजे असं आहे की त्यांचं एक स्पोर्ट कंपनीच आहे, तिथं फक्त ज्या पोरांना डाईटला यायला कमी पडते ती तिथं भरती करून घेतात. त्यांचं खेळणं, त्यांचं प्रॅक्टिस, शाळा सगळं ती बघतात त्यासाठी. कारण मी माझी शाळा हीच आहे. मी 6 महिने तिथं फक्त राहते, 6 महिने परत इकडे येतो शाळेसाठी. त्यामुळे मी इकडनं शाळेकडनं खेळतोय हमेशा कायम. आणि मग तिथनं आलो, मग सरांनी मग डॉक्युमेंट तयार केले परत शाळेसाठी खेळायसाठी. स्कूलच्या स्पर्धा निघाल्या त्यावेळी. मग त्यावेळी परत मी तालुक्याला पहिला झालो, मग जिल्हा झाला, जिल्ह्यात फर्स्ट झालो. मग ह्याला विभागाला पण झालं. मग नंतर माझी निवड झाली महाराष्ट्र राज्यासाठी. महाराष्ट्र राज्यात माझ्या गटात होती 10 पोरं, त्या 3 कुस्त्या करायला लागल्या. 3 कुस्त्या केल्या. मग फायनलची कुस्ती जरा खट झाली अशी, म्हणजे 4-5 न अशी झाली. मग नंतर ना मी त्यावेळी माझी नॅशनलला निवड झाली. मग महाराष्ट्राकडनं खेळायला लागलो नॅशनलसाठी. मला असं वाटत होतं की मी एक दिवस माझ्या देशाकडनं खेळायला पाहिजे, मी माझ्या देशाचा इंडियाच असं घालून मी खेळायला पाहिजे. कारण सगळे आमच्यासोबतची पोरं जी होती ती सगळी इंडिया घालून खेळायची कायम. याला वाटत आम्हाला वाटायचं की आम्ही सुद्धा खेळायला पाहिजे, आम्ही एवढी मेहनत करतो म्हणजे का खेळू शकत नाही. त्यानंतर मी परत त्यांचं फेडरेशनची अनेक स्पर्धा निघाली. त्या स्पर्धेमध्ये जो फर्स्ट होईल तो डायरेक्ट व्हिएतनामला जाणार होता. त्या स्पर्धेमध्ये मग माझं फर्स्ट गोल्ड बसलं त्या स्पर्धेमध्ये. त्यानंतर माझी व्हिएतनामला निवड झाली. मग व्हिएतनाममध्ये जायच्या आधी असं वाटत होतं की इथनं पोरं येणार, तिथनं पोरं येणार.
ती चांगली असतील आपल्यापेक्षा असं. नंतर नंतर वाटायला लागला आम्ही प्रॅक्टिस करतोय, ती पण तीच प्रॅक्टिस करतात, त्याबद्दल काही एवढा विषय नाही. पप्पांनी सांगितलं बाळ भ्यायचं नाही त्यांना, आपण पण तेच करतोय, ती पण तेच करतात, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही. काय होईल ते बघता येईल, हार जीत होत असत्या, त्यामुळे कोण पण येऊ दे पुढे, भ्यायचं नाही, निवांत खेळायचं, काय होईल ते होईल, पुढचं पुढे बघा येईल. त्या पद्धतीने मी खेळत गेलो. मग माझे कोच होते, 3 कोच आहेत माझे तिकडे ह्याच्यात सेंटरला तिकडे, ते कोचनं फोन केले. मग मी पहिला शिवाजी पाटील साहेबांना फोन केला, कोच साहेब असे असे गटात पोरं आहेत. ते म्हणाले ते बाळ काय नसते, मी सांग तुला शिकवले ते टेक्निक कर. नंतर मी परत म्हणले दुसऱ्या कोच साहेबांना फोन केला पाहिजे, एकाला केला म्हणजे असं तसं होणार. मग दुसऱ्या कोच साहेबांना फोन केला, महाडिक कोच साहेबांना. महाडिक कोच साहेबांनी ते सांगितलं, हा मी तुला शिकवतोय, मला माहित आहे तुझ्याकडे काही कमी नाही आहे, तू जसं सांगितलं तसं टेक्निक वापर. तसंच मी वापरत गेलो आणि फायनलची कुस्ती म्हणजे मी गोल्ड आणला असतं भारतासाठी. फक्त एवढंच की मला म्हणजे त्या पोरग्याला पहिला 3 वर्षाचं नॉलेज होतं त्या गटात, कारण 3 वर्ष तो पहिला पण खेळला होता एशियन चॅम्पियनशिप, आणि मला ते कळालं नाही की त्यासोबत कुस्ती कशी करायची नेमकं. ती जी मी कुस्तीच बघितली नाही पहिली, काय ती चूक माझी झाली म्हणायची ना. मी ती कुस्ती बघितली असती 100% त्याला हरवलं असतं, आणि तेवढी कुस्ती बघितली म्हणून निघली असती मला. आणि पुढल्या वेळी सांगून की मी पुढल्या वेळी 100% गोल्ड हे आणणारच भारत देशासाठी. धन्यवाद.
मी कोल्हापूरला गेलो ऊस तोडण्यासाठी. ऊस तोडायला गेल्यानंतर आम्ही कायम कंटिन्यू ऊस तोडायचो. तिथे एक तानाजी सावंत म्हणून एक माझा मित्र आहे, त्याची पण मुलगी एक सिद्धी सावंत म्हणून आहे, कुस्तीत आहे. मग त्याच्यासाठी त्यानं म्हणला हे पोरगं चांगलं खेळते, घेऊन जातो. मग मी म्हणलं ठीक आहे, ती येत असेल तर घेऊन जावा, त्याला करत असेल तर. मग त्यानं म्हणलं ठीक आहे बघतो. एक दोन वेळेस त्यानं घेतलं की नेलं आणि टॅलेंट वाटलं, म्हणजे त्याला त्यातलं वाटलं की हा करतोय. तर त्यानं तानाजी सावंतनं एक वर्ष तालमीत येणं आणि जाणं त्याची त्यानं केलं, तरी पण आम्हाला त्यावेळेला काय वाटत नव्हतं. आणि तिथनं मग एखाद्या कुस्त्या निघाल्या आणि त्या कुस्तीत ज्यावेळेस मला घेऊन गेलीत त्यावेळेस वाटलं की त्यावेळेस म्हणजे पडला तो. मग त्यांनी मला मार्गदर्शन केलं की पडला कशामुळं, की कारण त्याला डाईट पुरत नाही, त्याला खायला मिळत नाही, दूध मिळत नाही, त्याच्यामुळं पडला. हे चांगलं आहे, तुम्ही लक्ष द्या. त्याच्यानंतर माझ्या डोसक्यात बसलं की ठीक आहे, आपल्या याचं जर भविष्य कुस्तीत असेल तर आपल्याला याला कुस्तीतच करायला पाहिजे. म्हणून मी ठरवलं की आपल्याला त्या कुस्ती याला किती कष्ट करायला लागू दे, याला कुस्तीसाठीच खेळायचं, आपल्या भारतासाठी खेळवायचा, असं मी त्यावेळेस निर्णय घेतला. आणि आत्ताही त्याला मी त्याच्यासाठी सांगतोय की डाईट वगैरे त्याचं आता सगळं पूर्ण करतोय. बाहेर बाहेर तिकडं आहे खर्च, पण स्वतःचाही खर्च करायला लागते. महिन्याला 17-18 हजार रुपये खर्च येते. मी ऊस तोडून आत्ता सध्यालाही मी त्याचा खर्च भागवतोय आणि तो मी कष्ट करतोय त्याचं फळ वाया जाऊ देत नाही. त्याच्यामुळे त्याच्यावर भरपूर विश्वास आहे. त्याच्यामुळे मी काळजीपूर्वक खर्च करणार आणि इथून पुढेही करतोय आणि तो इथून पुढेही मन लावून चांगलं करेल असा तो शब्द देतोय. त्याच्यामुळे मी पाठिंबा भरपूर देणार त्याला आणि आम्ही कष्ट करणार.
मी संतोष अनिलराव राठोड, मुख्याध्यापक, माध्यमिक आश्रमशाळा आनंदनगर अंबाजोगाई.
हा आमच्या इयत्ता 10वीच्या वर्गातला आदित्य दिलीप जाधव, आदित्य जाधव दिलीप जाधव या मुलांनी एशियन चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवून आपल्या अंबाजोगाई देशाचं नेतृत्व करून आपल्या महाराष्ट्राचं, महाराष्ट्राबरोबर आपल्या विभागाचं, आपल्या जिल्ह्याचं आणि आपल्या अंबाजोगाई शहराचं आणि अंबाजोगाई शहरामधील खास करून आपल्या वसंतराव नाईक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेचं नाव खूप मोठं केलेलं आहे. त्याबद्दल मी आदित्यला आणि आदित्यच्या सर्व कुटुंबाला, आदित्यच्या पूर्ण कोच या सर्वांचं अभिनंदन व्यक्त करतो. आदित्यच्या वडिलांच्या कष्टामुळे आदित्यला कुस्ती या खेळाची आवड लागली. कुस्ती या खेळामध्ये तो ग्रीको रोमन हा खेळाचा प्रकार तो त्याच्यामध्ये निपुण झाला. गतवर्षी आदित्यच्या सुरुवातीच्या यशामध्ये जर आपण पाहिलं, इयत्ता नववीला असताना आदित्यने तालुकास्तरीय स्पर्धा जिंकली. त्यानंतर जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये तो जिंकला, पहिला आला. त्यानंतर विभागीय स्पर्धामध्ये छत्रपती संभाजीनगर येथील विभागामधून तो प्रथम आला. त्याच्यानंतर आपण आदित्यचं यश विभाग पातळीवर सुद्धा तो जिंकत राहिला. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करत दिल्ली येथे स्पर्धेमध्ये तिथेही आदित्यला यश आलं, पण तिथं रौप्य पदकाच्या स्वरूपामध्ये महाराष्ट्राला आदित्य त्यावेळेस फक्त रौप्य पदक हे देऊ शकला. त्यानंतर तर असाच त्याचा सराव सुरू होता. त्यानंतर असोसिएशनच्या स्पर्धेमध्ये त्याच्या असोसिएशनमार्फत ज्यावेळेस नवीन स्पर्धा, ज्यावेळेस नवीन शेड्यूल पडलं, त्या शेड्यूलमध्ये नंतर आदित्यनं कुठलं असोसिएशन, फेडरेशन ऑफ इंडिया याच्यामार्फत खेळत असताना आपल्या भारत देश तिथेही अशीच चाळणी असते. तिथंसुद्धा सगळ्या सामने जिंकत जिंकत तो पुढं पुढच्या स्तरावर मग त्यावेळेस भारताकडून तो खेळत असताना व्हिएतनाम येथे परत त्यांना एशियन स्पर्धेमध्ये, एशियन चॅम्पियनशिप या स्पर्धेमध्ये अंडर 17 इयरमध्ये ग्रेको रोमन ह्याच खेळाच्या प्रकारामध्ये परत तो तिथंही रौप्य पदक त्यानं ते मिळवलेलं आहे. आणि आदित्यच्या या यशामध्ये आदित्यचं आणि आदित्यच्यापेक्षा माझं तरी वैयक्तिक असं मत आहे की आदित्यच्या वडिलांचं खूप मोठं योगदान आहे. आणि आदित्यच्या या सर्व आज या कौशल्यामुळे, या सर्व मेहनतीमुळे आज आपल्या भारत देशाचं, आपल्या या पूर्ण बहुजन आपल्या आश्रमशाळेमध्ये सगळे मागासवर्गीयाचे खूप गरीब परिस्थितीतले मुलं असतात आणि या मुलांना प्रेरणा देण्याचं काम या आदित्यच्या यशातून कितीही परिस्थिती, ऊसतोड कामगाराचा मुलगा असून, सगळ्या अडचणी असून वडिलांची ती जिद्द आणि आदित्यनं ते वडिलांचा टाकलेला विश्वास हा सार्थ करण्याचं काम ह्या पदकाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आदित्यनं उपलब्ध करून दिलं आहे. त्याबद्दल आदित्यचे माझ्या आपल्या शाळेच्या वतीने, आपण सर्व मागासवर्गीय सर्व या समाजात व्यवस्थेला आपण काम करत असणारे सर्व घटकाच्या वतीने आदित्यचे खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
आदित्य दिलीप जाधव हा विद्यार्थी आमच्या वसंतराव नाईक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत पहिलीपासून शिकत आहे. तो आत्ता यावर्षी दहावीमध्ये आहे. गेल्या वर्षी तो नववीला होता. त्यानं महाराष्ट्रात नेतृत्व गेल्या वर्षी कुस्तीमध्ये केलेलं आहे आणि त्याच्या यशामध्ये त्याचे वडील दिलीप जाधव यांनी खूप कष्ट घेतलेले आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक यांनी त्याचे डॉक्युमेंटली पूर्ण काम रात्र बघितलेलं आहे, कधी दिवस पण बघितलेलं नाही. ते साक्षीदार, त्याचा साक्षीदार मी आहे. कारण की नगरला स्पर्धा असताना, संभाजी स्पर्धा असताना दोन्ही ठिकाणी डॉक्युमेंटली चेक करायचं आणि त्या त्या ठिकाणी जाऊन द्यायच्या. स्वतः त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत मी आणि GS Rathod sir आम्ही सर्वांनी मिळून ते काम केलं आहे आणि त्याच्या यशाबद्दल आमच्या संस्थेच्या वतीनं व शाळेच्या वतीनं त्याचं अभिनंदन. धन्यवाद.